कवी केशवसुत अर्थात प्रल्हाद केशव अत्रे यांची विद्यार्थ्यांना उद्देशून ही कविता विद्यार्थ्याप्रत. महत्त्व भारी आहे या पृथ्वीचे, त्याहुनी अतिशय या सगळ्या विश्वाचे. परी तुजमध्ये महतीचे जे बीज, त्याहुनी काही मोठी नाही चीज. ठसव मनी हे साचे बाबा, हे वच बहुमोलाचे. अग्नी असे हा तेजस्वी रे फार, त्याहुनी भारी सूर्य नभीचा थोर. परी किरण जो तुजमध्ये सत्याचा, प्रकाश सर्वोत्तम आहे त्याचा. घोक सदा हे वाचे बाबा, हे वच बहुमोलाचे. पृथ्वीमध्ये रत्ने बहु आहेत, आकाशी तर असंख्य दिसताहेत. परी एक रत्न तुझमध्ये सच्छील, कोणालानच सर त्याची येईल. स्मरण असू दे याचे बाबा, हे वच बहुमोलाचे. स्नायूमध्ये पुष्कळ आहे शक्ती, नृपवेत्री तर फारच आहे म्हणती. परी एक एक जो नवा शब्द तू शिकसी, शक्ती त्याची उलथील सर्व जगाशी. पठण करी याचे बाबा, हे जग बदलायाचे, हे जग बदलायाचे.